नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आज पत्रकार परिषद होणार आहे. त्यानंतर या घरातून एका सदस्याची एक्झिट होणार आहे, म्हणजेच या घरातून एक सदस्य बेघर होणार आहे. आणि आत्ता समोर आलेल्या माहितीनुसार बिग बॉसच्या घरातून ज्या सदस्याचे इविक्शन झाले आहे तो आहे संग्राम चौगुले. मित्रांनो, संग्राम चौगुले आज घरातून बाहेर पडलेला आहे. कॅप्टन्सी टास्क दरम्यान संग्रामच्या हाताला गंभीर इजा झाली, त्याचा हात फ्रॅक्चर झाला, ज्यामुळे त्याला पुढील कोणताही टास्क आता खेळता येणार नाहीये. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करता संग्रामला आज बिग बॉसने घराबाहेर जाण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे आज संग्राम चौगुले हा बिग बॉसच्या घराबाहेर पडलेला आहे अशी माहिती आता समोर आलेली आहे. तसेच आता संग्राम बाहेर गेल्याने जे नॉमिनेट सदस्य आहेत त्यातील कोणता सदस्य बाहेर जातो की नाही यावर आता एक प्रश्नचिन्ह आहे, कारण संग्राम घराबाहेर गेला असल्यामुळे बिग बॉस त्या सर्व सदस्यांना सेव्ह करतील असं मला वाटतंय. तर मित्रांनो, संग्रामचा बिग बॉस मधील प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.